काही लोक घाबरून गेलेत, हिंमत राहिली नाही योगेश टिळेकर आणि भारतीय जनता पक्षाच्या समोर उभं राहायची आहे. त्यामुळे काय काय लोकांना गुदगुले व्हायला लागले. म्हणजे काही लोक 8 वर्षापूर्वी लढले, खोट्या थापा दिल्या तरी पडले, पण पडाय परत लढायचे म्हणतायत. काही लोक बाहेर ना आले, म्हणजे तुझं टिळेकरचं राजकारण संपवलं आलं. संपणार आहे माझं राजकारण? संपेल. सही वक्त पर करवा देंगे हदों का एहसास, सही वक्त पर करवा देंगे हदों का एहसास. कुछ नाले खुद को समंदर समझ बैठे हैं, कुछ नाले खुद को समंदर समझ बैठे हैं. अशी वेळ आले की तुम्हाला तुमची जागा या कोंढव्याची जनता दाखवल्याशिवाय राहणार नाही. कारण ही जनता प्रेमावरती विचार करते, ही जनता विजय विकासाला प्रेम करते आणि जनता योगेश टिळेकरवरती प्रेम करते आणि करत राहणार, हा विश्वास या निमित्तानं व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.